दिशा आहे ना, दिशाला खनकवायची किंवा तिला काहीतरी उलट बोलायचं की भाई तू नाही घराचा हक्क घेऊ शकत, मी आहे माझं घर सांभाळायला. म्हणजे मलाच कधीतरी असं होतं की अरे यार, इतकं प्रेम कोणी करतं का, इतकी सेवा कोण कोणाची करतं का?
खरंय.
की एक्झॅक्ट सावित्री आहे तशीच ती ऑफ स्क्रीन सुद्धा सगळ्यांची काळजी घेते, म्हणजे प्राण्यांची सुद्धा काळजी घेते, माणसांची तर चार पटीने घेते.
हो.
उपवास करून आपल्या बॉडीला त्रास देऊन काम करण्यात काही मज्जा नाही. मी एवढंसं तोंड केलं ना, अरे यार मला ते पाहिजे, की लगेच मिळून जातं. मी एकदा माधुरी दीक्षित यांच्यासमोर परफॉर्मन्स केला होता आणि त्यांचं जे फेवरेट गाणं आहे लावणी, दिसला ग बाई दिसला, त्यावरच मी परफॉर्मन्स केला होता आणि त्यांना ती इतकी आवडली.
नमस्कार, मी मेधावी घोडके, मटा मनोरंजनमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते आणि माझ्यासोबत कोण आहे? paru sharyu sonawane. कशी आहे?
मी मस्त, तू कशी आहेस?
एकदम मजेत. सो झी अवॉर्ड फंक्शनला यायचं जेव्हा ठरलं, कशी तयारी सुरू कधीपासून केली असते सांग पहिले.
काही नाही, आम्ही थीम काय आहे याची वाट बघत असतो. एकदा का थीम आली की मग ते पटापट कॅल्क्युलेशन स्टार्ट होतं, आपल्याला हे करायचं आहे, हा पॅटर्न करायचा आहे. सो यावेळेला ट्रेडिशनल थीम असल्यामुळे सगळ्यांनी म्हणजे साडी जर नेसली तर ती छान उठून दिसेल, त्यामुळे मग माझं ठरलं होतं कुठलाही रंग आला तरी साडीच करायची आहे. आणि अर्थात यावेळेला लकीली मला व्हाईट थीम आली आणि ही माझ्या लग्नातली, माझ्या स्वतःच्या लग्नातली ही साडी आहे.
हा, वाव.
आणि व्हाईट थीम आल्या आल्या मी म्हटलं डोक्यात पटकन हीच साडी आली, सो मी रेडी झाले.
सो दिवसाची सुरुवात कशी झाली आहे? कारण की अवॉर्ड फंक्शन आहे आज, सो असतं ना यस आपल्याला जायचं इथे इथे.
अर्थात अवॉर्ड फंक्शन कोणाला नाही आवडत. माझ्या दिवसाची सुरुवात किंवा जेव्हा मला कळलं की अरे अवॉर्ड फंक्शनला जायचं, तेव्हाच एक्साइटमेंट होती. मी म्हटलं मगाशी त्याप्रमाणे कोणती थीम आपल्या भाग्याला, आपल्या नशिबात येते याची जास्त उत्सुकता लागून राहिलेली असते. आणि मला व्हाईट थीम आली, अर्थात माझ्या मनाप्रमाणे सगळं झालं. आणि मला माहित नाही, फॉर नो रिझन अवॉर्ड फंक्शनला मी व्हाईट साडी, ही व्हाईट साडी नेसून जाईल असं माझ्या डोक्यात आलं होतं, माहित नाही का. आणि मी मॅनिफेस्ट केलं आणि ते पूर्ण झालं आणि मला व्हाईट थीम आली आणि मी नेसली ही साडी आणि मी आले रेडी होऊन.
अरे वा, कमाल आहे.
सो सगळं माझ्या मनाप्रमाणे चाललंय. <laughs>
म्हणजे खूपच सुंदर आहे. म्हणजे जेव्हा आपल्या मनाप्रमाणे होतात गोष्टी तर मग अजून काही ना काही वाटायला येतात. सो ही शुभेच्छा आहे की तुझ्या वाट्याला अजून काही काही गोष्टी याव्यात. त्याचबरोबर अवॉर्ड फंक्शन म्हटल्यावर आपण कोणत्या फंक्शनला जाताना आपल्याला कोणता तरी पुरस्कार सोहळा आठवतो किंवा कोणता तरी क्षण आठवतो, तर तसा तुझा कोणता असतो?
मला लहानपणी माझ्या डान्स टीचरकडनं, माझ्या गुरुकडनं बक्षीस म्हणून 50 रुपयाची मला नोट मिळाली होती. सो ते माझ्यासाठी माझ्या आयुष्यातलं पहिलं अवॉर्ड आहे आणि ते आयुष्यभर माझ्या लक्षात राहील.
कमाल. पण काही वेळेस असतं ना, म्हणजे आपण कोणती तरी कला सादर करतो आणि एक थाप मिळते, म्हणजे घरच्यांची असो की आपल्या मित्रमैत्रिणींची, तसं काय आहे?
तसं मी एकदा माधुरी दीक्षित यांच्यासमोर परफॉर्मन्स केला होता आणि त्यांचं जे फेवरेट गाणं आहे लावणी, दिसला ग बाई दिसला, त्यावरच मी परफॉर्मन्स केला होता आणि त्यांना ती इतकी आवडली की त्यांनी त्यांना जे मिळालेलं एक गुलाबाचं फूल होतं ते त्या स्टेजवरून उतरून खाली आले आणि त्यांनी मला ते फूल दिलं होतं.
वाव.
सो ही पण माझ्यासाठी खूप मोठी गोष्ट आहे.
म्हणजे फारच म्हणजे तुला एकदम असं झालं असेल अंगावर काटा आल्यासारखं, you know.
आणि मी खूप लहान होते तेव्हा, म्हणजे एक दुसरी तिसरीत मी असेन तेव्हा.
हा ना. हा. त्याचबरोबर आता एक वर्ष म्हणजे अवॉर्ड फंक्शन लास्ट टाइम पण झालं, आता साधारण एक वर्ष झालं, तर या एक वर्षामध्ये पारू मालिकेबद्दल तुला काही स्पेशल सांगायचं असेल, कोणता क्षण असेल, काही गोष्ट चांगली घडली असेल, काही गोष्ट वाईट घडली असेल, तर काय सांग?
मी इतकंच म्हणेन की पारू मालिकेकडनं मला बऱ्याच गोष्टी शिकायला मिळाल्या आहेत. वेगवेगळ्या प्रकारची विविध रंगाची माणसं मिळाली, वेगवेगळ्या गोष्टी मला कॅरेक्टरमध्ये करायला मिळाल्या. सो अर्थात मी ग्रेटफुल आहे की मला एकाच कॅरेक्टरमध्ये वेगवेगळ्या प्रकारच्या गोष्टी करण्याची संधी मिळाली. आणि आतापर्यंत सुद्धा म्हणजे मला असं वाटतं की प्रत्येक दिवस हा आपला काहीतरी शिकण्याचा असतो आणि प्रत्येक दिवशी आपण काही ना काहीतरी नवीन गोष्टी शिकत असतो. सो येस, मी आतापर्यंत वेगवेगळ्या गोष्टी शिकत आले आणि मला त्या शिकायला आवडतात.
कमाल आहे. मी पाहिलं की तुझ्या कॅरेक्टरला वेगवेगळ्या छटा आहेत, सो त्या छटा करताना कोणत्या गोष्टी अशा चॅलेंजिंग होत्या, त्याचबरोबर त्या छटांमध्ये कोणती गोष्ट आवडते? म्हणजे काही वेळेस असं आहे तुझं कॅरेक्टर तू खूपच अशी सोज्वळ वगैरे अशी दाखवते आणि जिथे असं वाटतं की नाही आता आपण बोलणार डायरेक्ट जे होईल ते होईल, तसं तसं सुद्धा दाखवण्यात आलंय. सो त्यामध्ये
मला सोज्वळ पारू दाखवली, पण शरयूला विचारलं तर मला अशी खंबीर किंवा अशी चॅलेंजिंग कॅरेक्टर्स करायला फार आवडतात. त्यामुळे मला जेव्हा सीन करताना अशी जेव्हा संधी येते किंवा एखादा सीन माझ्या वाट्याला येतो की आता दिशा आहे ना, दिशाला फनकवायची आहे किंवा तिला काहीतरी उलट बोलायचंय की भाई तू नाही घराचा हक्क घेऊ शकत, मी आहे माझं घर सांभाळायला. मग तिला जेव्हा उद्धट किंवा तिची जागा दाखवण्याची वेळ येते तिची किंवा कुठलेही निगेटिव्ह कॅरेक्टर असेल त्याची, सो ते सीन्स करताना मला मजा येते कारण ते एक्झॅक्ट पारूच्या ऑपोजिट आहे. सो तसे सीन फार कमी येतात वाटायला, पण जेव्हा येतात तेव्हा ते मी मनापासून करते.
कमाल आहे. मालिकेमध्ये अनेक छान छान कलाकार आहेत आणि अर्थात मालिका करताना त्यांचं कॅरेक्टर वेगळं आहे, पण रिअल लाईफमध्ये तू अनुभवताना त्यांचे कॅरेक्टर कसं म्हणजे सांगशील, म्हणजे कोणाविषयी कोणाचं नाव घेऊन किंवा हे असं अशी अशी व्यक्ती आहे आणि त्यांच्यासोबतचा एखादा खास किस्सा?
मला सावित्री आत्याबद्दल सांगायला आवडेल, कारण की ती जशी दाखवली आहे प्रेमळ, सगळ्यांना सांभाळून घेणारी, एक्झॅक्ट कॉपीकॅट ती ऑफस्क्रीन आहे. आणि ती म्हणजे कुठल्याही वेळेला आम्हाला जेवण बनवून खायला घालते, कुठल्या म्हणजे तिचं जे प्रेम आहे ते अनकंडिशनल आहे, म्हणजे ते काउंटच नाही करू शकत की म्हणजे मलाच कधीतरी असं होतं की अरे यार इतकं प्रेम कोणी करतं का, इतकी सेवा कोण कोणाची करतं का, किंवा आत्ताच्या घडीला नाहीच आहे, म्हणजे नाहीच कोणी करत.
खरंय, आता तर नाहीच दिसत घडीला नाही.
सो मला तिच्याकडनं त्या गोष्टी जरा शिकण्यासारख्या वाटतात आणि ती खरंच खूप म्हणजे ती एक्झॅक्ट सावित्री आहे तशीच ती ऑफ स्क्रीन सुद्धा सगळ्यांची काळजी घेते, म्हणजे प्राण्यांची सुद्धा काळजी घेते, माणसांची तर चार पटीने घेते. त्यामुळे या गोष्टी मला तिच्याकडनं शिकायला मिळतात.
ओके, अजून कोणी?
अजून सगळेच आहेत, देवी आई आहेत, आमचे विजय पटवर्धन आहेत. आता ते माझ्यासाठी ऑफकोर्स सिनियर कलाकार असल्यामुळे ते ज्या गोष्टी करतात म्हणजे पुस्तक वाचन असेल किंवा काही नाटकाच्या गोष्टी, आता विजय सर आहेत, विजय पटवर्धन, किंवा माझे बाबा जे कॅरेक्टर करतात अतुल कासवा, सो प्रत्येक वेळेला मी त्यांच्याकडनं गायडन्स घेतच असते की मी ही गोष्ट करू का, मी ही गोष्ट केली तर कशी वाटेल, किंवा तुम्ही मला गायडन्स द्या या गोष्टीमध्ये. सो त्यांच्याकडनं मी बऱ्याच गोष्टी शिकते आणि मी तसंच त्या गोष्टी फॉलो करत करत आता इथपर्यंत मी आले.
सो मी तुझा जास्त वेळ नाही घेत, दोन तीनच शेवटचे प्रश्न. आता नवरात्र उत्सव आहे, तू उपवास करतेस का? करत असशील तर तो डाएट प्लॅन वगैरे काय असतो किंवा उपवास करताना काही गोष्टी असतील तुझ्या, तर नाहीच करत हे मला असं वाटतंय. नाही.
कारण का माहितीये, त्याच्या मागे एक रिझन आहे, कारण आमचं स्केड्यूलच इतकं टाईट असतं, इतकं हेक्टिक असतं की त्याच्यामध्ये उपवास करून आपल्या बॉडीला त्रास देऊन काम करण्यात काही मज्जा नाही. त्यामुळे हा पॉसिबल नाही. त्यामुळे मला असं वाटतं की खाऊन पिऊन व्यवस्थित राहा, फिट राहा, कारण आम्ही प्रेक्षकांसाठी काम करतो. सो स्क्रीनवर आम्ही छान दिसणं हे आमचं काम आहे, आमच्या हातात आहे. त्यामुळे जर मला काही कामं नसतील तर मी उपवास करेन एखाद दुसरा, पण मी सलग 9 दिवस नाही करू शकत, कारण की खाणं, झोप घेणं ही माझ्या बॉडीची नीड आहे. त्यामुळे त्या गोष्टी सांभाळून मला बाकीच्या गोष्टी कराव्या लागतात.
पण आता जसं तू म्हणालीस की स्क्रीनवर छान दिसणं हे तुमचं कामच आहे, मग ते छान दिसण्यासाठी काय काय करते, म्हणजे तुझे सिक्रेट्स काय आहेत बरं प्रेक्षकांना?
मी काही नाही करत, मी एकदम पारू म्हणून एकदम हलका मेकअप करते. म्हणजे जो आमचा कॉम्पॅक्ट जो बेस पण असतो तो ना के बराबर असतो, कारण मला पर्सनली मेकअप फार आवडत नाही, पण आता या इव्हेंट्समुळे किंवा काही फंक्शन्समुळे तो करावा लागतो, कारण की मीडिया असते, सगळ्यांना भेटायचं असतं, ते छान दिसणं गरजेचं असतं. असं नाहीये की विदाऊट मेकअप छान दिसत नाही, मला असं वाटतं की विदाऊट मेकअप जास्त छान दिसतं माणूस. सो माझ्या प्रेक्षकांना काही टिप्स द्यायच्या झाल्या तर शक्य असेल तितकं विदाऊट मेकअप राहा. मी तरी माझ्या खऱ्या आयुष्यात विदाऊट मेकअप असते, मी केसांना फणी सुद्धा लावत नाही. सो येस, मला विदाऊट मेकअप राहायला फार आवडतं.
शेवटचा प्रश्न, दिवाळी सण म्हटला की गिफ्ट वगैरे ह्या गोष्टी आल्याच, तर आता तुला कोणाला असं गिफ्ट द्यायचंय का दिवाळीमध्ये, किंवा कोणाकडून अपेक्षा की यांनी मला मला हे हे दिलं पाहिजे असं काही ऑन कॅमेरा म्हणजे तुला मिळेल?
आई शपथ, मी एवढंसं तोंड केलं ना, अरे यार मला ते पाहिजे, की लगेच मिळून जातं. पण ज्याला जी गोष्ट हवी असेल किंवा एखाद्याला त्या गोष्टीची गरज असेल तर ती गोष्ट मला द्यायला आवडेल. सो मी ज्याला हवी असेल त्याला विचारेन की तुम्हाला काय पाहिजे बाबा, तुम्हाला हे पाहिजे ना, तर मी गिफ्ट करेन. सो असं माझं काही ठरलं नाही की मी याला ही वस्तू देईन.
पण यंदा दिवाळीचा काय प्लॅन आहे का, म्हणजे काय शूटच करणार आहेस की कुटुंबासोबत घालवणार आहेस ते?
सध्या तरी शूट आणि अर्थात कुटुंबासोबत वेळ घालवणार, दिवाळी सेलिब्रेट करणार आणि साईड बाय साईड.
शेवटी जाता जाता प्रेक्षकांना काय?
काही नाही, तुम्ही पारू मालिकेवर भरभरून प्रेम केलं आहे, तसंच प्रेम तुम्ही करत राहा आणि तुमच्यामुळे आम्ही आहोत, त्यामुळे तुमच्या प्रेमाची, तुमच्या साथीची आम्हाला खूप गरज आहे. आणि पारू मालिका बघताय तसंच नॉमिनेशन सोहळा सुद्धा बघा आणि अवॉर्ड फंक्शन सुद्धा बघा. Thank you, thank you so much, thank you.
Thank you so much. Thank you.